OYO हे नाव घेतलं की महाविद्यालयीन तरुण तरुणींच्या चेहऱ्यावर नक्कीच लाली येईल. त्याचं कारण म्हणजे OYO विशेषतः तरुणांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. महाविद्यालयीन तरुण तरुणी इथे एकांतासाठी येतात हे सर्व परिचित आहे. तरुणाईच्या लँग्वेजमध्ये रिलेशनशिपमध्ये असणारे कपल इथं आपला वेळ घालवत असतात. महाविद्यालयात किंवा इतर ठिकाणी भेटणं ज्यांना शक्य होत नाही किंवा ज्यांना आपला खाजगी वेळ सुरक्षितरित्या घालवायचा असतो असे तरुण तरुणी ओयोचा पर्याय निवडतात. आता तुम्ही म्हणाल आज मी तुमच्याशी ओयोवर चर्चा का करतोय? सांगतो सांगतो. उत्तर प्रदेशातल्या meerut शहरासाठी OYO या कंपनीनं नवीन नियम बनवला आणि ओयोची देशभर चर्चा रंगली. नेमका काय आहे हा नियम? OYO नेमकं काय आहे? OYO हॉटेल्समध्ये कुणाला प्रवेश मिळणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केलेली आहे Maharashtra Dinman. ओयोबद्दल असा समज आहे की अविवाहित जोडपं तिथं आपला खाजगी वेळ घालवण्यासाठी येतात आणि साहजिकच आहे. आता ही धारणा मोडून काढत OYO पुढे गेलेली आहे. कंपनीनं आपले चेक इन नियम बदललेले आहेत. वास्तविक ओयोने एका विशिष्ट राज्यासाठी एक नियम बनवलेला आहे. कंपनीनं हा नियम नुकताच उत्तर प्रदेशातल्या meerut इथून सुरू केलेला आहे. लवकरच हे नियम इतर शहरांमध्ये लागू केले जातील असं म्हटलं मानलं जातंय. पण सध्या मात्र केवळ मेरठसाठीच हा नियम बनवलेला असून या नव्या नियमाप्रमाणे OYO हॉटेल्समध्ये आता अविवाहित जोडप्यांना नो एंट्री असणार आहे. ओयोची नवीन पॉलिसी नेमकी काय आहे, चला पाहूया. आता ओयोवरून हॉटेल बुक करण्यापूर्वीच या हॉटेल्समध्ये येऊ इच्छिणाऱ्यांना या नव्या नियमांचे पालन करावे लागणार आहे. हा नियम खरं तर फक्त meerut शहरासाठीच असणार आहे. ओयोनं खास करून मेरठसाठीच हा नियम बनवलेला आहे. ओयोच्या नवीन धोरणानुसार आता सर्व कपल्सना चेक इनच्या वेळी अर्थात हॉटेलमध्ये प्रवेश करताना किंवा बुक करताना त्यांचे valid I D card, check in करणाऱ्या कपल्सच्या परस्परातील रिलेशनचे प्रूफ या सगळ्या गोष्टी सादर कराव्या लागणार आहेत. अर्थात या संबंधीचे बुकिंग ऑनलाईन असो किंवा थेट हॉटेलमध्ये, हा पहिला नियम त्यांना काटेकोरपणे पाळावा लागणारच आहे. येणाऱ्या प्रत्येक कपल्सकडून या संबंधीचे डॉक्युमेंट्स दाखवणं हे बंधनकारक असणार आहे. आता यात आणखी एक मुद्दा आहे तो असा की ओयोनं आपल्या भागीदार हॉटेल्सना हे स्वातंत्र्य दिलेलं आहे की ते स्थानिक सामाजिक रचनेला अशा ठिकाणी येणं निषिद्ध असेल किंवा आड असेल अशा कारणास्तव ते कपल्सना प्रवेश नाकारू शकतात. म्हणजे जर एखाद्या शहरामध्ये OYO हॉटेलमध्ये आलेल्या किंवा त्यांच्या भागीदारी हॉटेलमध्ये आलेल्या लोकांना किंवा तिथल्या समाजाला तिथं येणं हे निषिद्ध वाटत असेल किंवा चुकीचं वाटत असेल तर अशा ठिकाणी OYO कपल्सना प्रवेश नाकारू शकतं. म्हणजेच आता ओयोच्या या नव्या नियमानुसार किंवा नवीन चेक इन पॉलिसीनुसार OYO हॉटेल्सना भेट देणाऱ्या जोडप्यांना त्यांच्या नात्याचा काहीतरी पुरावा दाखवावाच लागेल. बुकिंग ऑनलाईन केले तरी ग्राहकांकडून या नोंदी मागवता येणार आहेत. अविवाहित जोडप्यांना प्रवेश द्यायचा की नाही हे हॉटेल स्वतः ठरवतील.
हॉटेल प्रवेशाचे हे धोरण meerut लागू करण्यात आलेले आहे. देशभरातील दहा हजारांहून अधिक हॉटेल्समध्ये ओयोनं भागीदारी अर्थात पार्टनरशिप केलेली आहे आणि त्या सर्व हॉटेल्सना OYO हॉटेल्सचा दर्जा मिळालेला आहे, हे विशेष. आता गंमत अशी आहे की हा नियम जरी meerut पुरता मर्यादित असला तरी इतर शहरातल्या ग्राउंड लेवलवर मिळालेल्या प्रतिक्रियेनुसार कंपनी इतर शहरांमध्येही हा नियम लागू करू शकते अशी शक्यता तरी आहे. हे धोरण meerutमध्ये यशस्वी झाल्यास इतर शहरांमध्ये सुद्धा ते लागू होऊ शकतं, म्हणजे कदाचित ही टेस्ट असू शकेल. यावर पुढे कदाचित इतर शहरातीलही कंपनीच्या पॉलिसीमध्ये बदल करण्याचा ओयोचा प्रयत्न असेल. पण आतापर्यंत आलबेल असणाऱ्या ओयोनं असा अचानक मोठा निर्णय का घेतला असावा? कारण यामुळं त्यांच्या बिझनेसवर याचा निश्चित परिणाम तरी होऊ शकतो. याचं कारण OYO विरोधात दाखल केलेल्या एका याचिकेत आहे. OYO विरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. वास्तविक काही शहरातील लोकांनी अविवाहित जोडप्यांना OYO हॉटेलमध्ये चेक इन करण्याची परवानगी न देण्यासाठी एक याचिका दाखल केली होती. हे पाहता ओयोनं आपल्या धोरणामध्ये बदल करण्याचा महत्वाचा निर्णय घेतला. पीटीआयशी बोलताना OYO कंपनीचे north India regional head Pawas Sharma म्हणाले, OYO सुरक्षित आणि जबाबदार आदरातिथ्य सेवा देण्यासाठी वचनबद्ध आहे. आम्ही वैयक्तिक स्वातंत्र्याचा आदर करतो, परंतु स्थानिक कायदे आणि सामाजिक गटांच्या चिंता देखील आम्ही समजतो. पुढे ते म्हणाले की हा उपक्रम कालबाह्य समज बदलण्यासाठी आणि कुटुंब, विद्यार्थी, व्यवसाय, धार्मिक आणि सिंगल प्रवासी यांना सुरक्षित अनुभव देणारा एक ब्रँड म्हणून आम्ही विकसित करतोय आणि तो ओयोच्या आतापर्यंतच्या कार्यक्रमाचा एक महत्वाचा भाग आहे. त्यांच्या या प्रतिक्रियेतून कंपनीवर स्थानिक सामाजिक दृष्टिकोनाचा किंवा तो असणाऱ्या स्थानिक नागरिकांचा किंवा संघटनांचा दबाव असण्याची मोठी शक्यता आहे, कारण ही शक्यता त्यांनी त्यांच्या बोलण्यातून व्यक्त केलेली आहे. OYO एवढं फेमस का झालं की त्याची एवढी चर्चा झाली? विशेषतः तरुण तरुणी किंवा कित्येकदा विवाहित जोडप्यांनाही घरात मनासारखा एकांत मिळत नसल्यामुळेच ओयोला पसंती मिळत गेली. परवडणाऱ्या दरात चांगल्या सुविधा मिळणार OYO म्हणूनच भारतीयांच्या मध्ये लोकप्रिय होत गेलं. कंपनीचा संस्थापक ritesh agarwalने सांगितल्याप्रमाणे काही काळापूर्वी प्रवासात असलेल्या पती पत्नींना राहण्याची मोठी अडचण व्हायची. कित्येकदा त्यांना मॅरेज सर्टिफिकेट दाखवूनच प्रवेश मिळत असे. ओयोमुळे ही अडचण दूर झाली. साहजिकच प्रवासाची आणि पर्यटनाची आवड असणाऱ्यांना OYO एक चांगला पर्याय म्हणून समोर आला आणि त्यामुळे साहजिकच ओयोची व्यापकता आणि ओयोची लोकप्रियता वाढत गेली. ओयोची सुरुवात कशी झाली? OYO हा स्टार्टअप ritesh agarwal नावाच्या एका भारतीय तरुणाने केला. ritesh agarwal या यंगेस्ट बिलिनियरने ने त्याचं नेटवर्थ जवळपास सोळा हजार कोटींपेक्षा जास्त आहे. ritesh agarwal यानं ओयोची स्थापना केली त्यावेळी तो केवळ एकवीस वर्षांचा होता, हे विशेष. केवळ अकरा वर्षांच्या कालावधीत OYO जगातील सर्वोच्च हॉटेल चेनपैकी एक बनले आणि त्याचे अंदाजित मूल्यांकन तीनशे तीस कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे असं मानलं जातं.
आता चीनमध्ये लोकप्रिय असणाऱ्या ओयोची सुरुवात कशी झाली ते चला जाणून घेऊया. ओरिसातील कटक येथे बिसम येथे एका मारवाडी कुटुंबामध्ये ritesh agarwalचा जन्म झाला. हे एक सामान्य मारवाडी कुटुंब होतं. आपल्या मुलांना चांगलं शिक्षण घ्यावं अशी रितेशच्या आई वडिलांची इतर आई वडिलांप्रमाणेच इच्छा होती. पण आई वडिलांच्या स्वप्नांपेक्षा वेगळी वाट चालत रितेश उद्योजक बनण्याचे स्वप्न पाहत होता. पुढील शिक्षणासाठी रितेश दिल्लीला गेला. रितेशने दिल्लीतील Indian school of business academy मध्ये प्रवेश घेतला. पण त्याच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं आणि त्यानं आपलं शिक्षण अर्धवट सोडलं. घरच्यांनी I I T प्रवेशाच्या तयारीसाठी त्याला कोटाला पाठवलं, पण रितेशला तिथे जावं असं वाटलंच नाही. कुणालाही वाटलं नसेल की रस्त्यावर सिम कार्ड विकणारा रितेश भारतातल्या एका महत्वाच्या हॉटेल चेनचा संस्थापक होईल म्हणून. पण रितेशने हे करून दाखवलं. रितेशने दोन हजार बारा मध्ये ओरवेल स्टेज नावाचा स्टार्टअप सुरू केला होता, पण हे त्याला म्हणावं तितकं यश देऊ शकलं नाही. यामध्ये मोठं नुकसान झालं. तो दिल्लीला परतला. त्याच्याकडे तेव्हा पैसेही शिल्लक नव्हते. खिशात फक्त तीस रुपये शिल्लक असलेला रितेश नवीन धंदा उभा करण्याचं स्वप्न बघत होता, कारण धंद्याचं भूत आधीपासूनच त्याच्या डोक्यावर सवारच होता. त्यामुळे काहीच न लागल्यानं तो रस्त्यावर सिम कार्ड विकत फिरू लागला. एकेकाळी रस्त्यावर सिम कार्ड विकत फिरणारा एक तरुण आज त्याच्या ध्येयवेडेपणामुळे अब्जाधीश झालेला आपल्याला बघायला मिळतो. रितेशला सुरुवातीपासूनच प्रवासाची खूप आवड होती. अभ्यासातून वेळ काढून तो बाहेर निवांत फिरायचा. दोन हजार नऊ साली रितेश डेहराडून आणि मसुरीला गेला होता. तिथल्या सौंदर्याने भारावून गेलेल्या रितेशच्या सुपीक डोक्याने इथेच एका कल्पनेचे पीक जन्माला घातले. इथे पोहोचल्यानंतर रितेशला समजले की देशात अनेक सुंदर ठिकाण आहेत ज्याबद्दल लोकांना काहीच माहिती नाही. अशा ठिकाणांबद्दल लोकांना सांगितले पाहिजे. यानंतर रितेशने ऑनलाईन सोशल कम्युनिटी तयार करण्याचा विचार केला, जिथे एका प्लॅटफॉर्मवर लोकांना परवडणाऱ्या किमतीत सर्व प्रकारच्या सुविधा पुरवल्या जाऊ शकतात, जेणेकरून लोकांना सहज माहिती उपलब्ध होईल आणि ते नवीन ठिकाणांना भेट देऊ शकतील. इथूनच रितेशच्या भविष्यातील व्यवसाय याचा एक मार्ग सापडला. दोन हजार तेरा मध्ये ऑरवेल स्टेजचे नाव बदलून रितेशने OYO म्हणजेच ऑन your own असे केलं. केवळ अकरा वर्षात OYO प्रचंड लोकप्रिय झाले आणि विशेषतः तरुणाईमध्ये त्याची लोकप्रियता प्रचंडच वाढली. आता या नव्या पॉलिसीचा धक्का एका मोठ्या वर्गाला बसलाय, पण चिंता नको, कारण हा नियम फक्त meerut शहरापुरताच मर्यादित आहे. ओयोची बदललेली पॉलिसी एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेला आणि एकांताच्या शोधात असणाऱ्या unmarried couples धक्का देणारी निश्चितच आहे. या निर्णयाचा परिणाम काय होणार? भविष्यात OYO असे नियम इतरही ठिकाणी बनवणार का? हे येणाऱ्या काळातच समजू शकेल. तुम्ही पाहत राहा Maharashtra Dinman.